सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस काँग्रेस तालुका अध्यक्षपदासाठी इच्छुकांची मांदियाळी. पलूस तालुका अध्यक्षपदासाठी मोठी चुरस निर्माण झाली आहे. या पदासाठी सुहास पुदाले, बाळासाहेब पवार, सर्जेराव पवार, विजय आरबुणे, बी. डी. पाटील, गिरीश गोंदिल, श्रीनिवास आरबुणे ही नावे बैठकीमध्ये पुढे आली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यास अध्यक्ष का करावे याची माहिती पक्ष निरीक्षकांपुढे सादर केली. काँग्रेसच्या बैठकीत तालुका अध्यक्ष निवडीसाठी कार्यकर्त्यांशी खुली चर्चा केली. त्यातून काही नावे पुढे आली. पक्षाने कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नेता निवडीचा नवा पायंडा पाडला आहे, याचे विशेष कौतुक झाले. पक्षाने विश्वासात घेऊन नेता निवडीचा स्तुत्य उपक्रम राबवल्याच्या भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. या बैठकीस माजी आमदार विक्रम सावंत, पक्ष निरीक्षक माजी आमदार रामहरी रुपनवर, जिल्हा सहनिरीक्षक आदित्य पाटील, बाळासाहेब पवार, गणपतराव सावंत, सुहास पुदाले, नंदकुमार शेळके, के. डी. कांबळे, नागराज रानमाळे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवडतो त्या अध्यक्षाला ते करता झालं पाहिजे. सेनापतीला सैन्य तिकडून युद्ध सैन्य निघालं म्हणलं की इकडं पलटण उभा करता आली पाहिजे. न करता मग हत्यारच नाही, पैसेच नाही, मग अजिबात चालणार नाही. अशानेच अध्यक्ष व्हा. पक्ष ताकद दिलंच, काय दिली ती बी लगेच सांगा म्हणू नका. नाही तर तुम्ही काय करणार, आम्ही काय, हे ते हे ते नाही. आता वरचा आदेश मिलिटरीसारखा पहिलं तुमच्यातनं तुम्ही कुठं म्हणायचं नाही आम्हाला माहित नाही ना, आम्ही नव्हता निवडला, आम्हाला कुठं बोलायला आलता, आम्हाला कसं सांगितलं असतं तर मग आम्ही म्हणतो म्हणा, कुणाला म्हणू द्या, त्यात काय गैर नाही, म्हणलंच पाहिजे. हिंदवी स्वराज्य निर्माण करेल म्हणले नसते स्वराज्य झालं नसतं, व्यक्त झालाच पाहिजे. मला व्हायचंय, काही वाईट नाही, अम्बिशन्स असलीच पाहिजे. पण जिल्हाध्यक्ष बोलायला लागलं तरी त्याच्या विरुद्ध बोलत राहणं ही अम्बिशन बरोबर नाही. तुमच्या आधी मांडा, त्यांचं बोलल्या.